नमस्कार, AB मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. विधानसभेला 2024ला नेमकं काय होणार आणि प्रत्येक विधानसभा सोलापूर जिल्ह्यातल्या आहे, त्या प्रत्येक विधानसभेचा मागोवा आपण घेतो आहे. आज आपण चर्चा करणार आहोत तो काय झाडी काय डोंगार सगळं ओकेमध्ये आहे असंच म्हणणाऱ्या शहाजीबापू पाटलांचा सांगोला मतदारसंघ. सध्याचे सांगोल्याचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील आहेत. ठाकरेंची साथ सोडून बापू शिंदेच्या बरोबर गेले आणि गुवाहाटीवरून थेट बापूंचा कार्यकर्त्याला आलेला कॉल आणि काय झाडी काय डोंगार सगळं ओके आहे हा डायलॉग बापूंचा गाजला. बापू महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी फेमस झाले. त्या बापूंच्या मतदारसंघात नेमकं काय होणार? लोकसभेचा नुकताच निकाल लागलेला आहे. लोकसभेला प्रचंड विरोधातलं वातावरण महायुतीच्या बाजूने असताना सुद्धा शहाजीबापू पाटलांच्यासाठी दिलासादायक गोष्ट ही आहे की रणजितसिंह निंबाळकरांना 4000 मताचं इतकं अल्प का असेना पण मताधिक्य सांगोल्यामधून मिळालेलं आहे. त्या विरोधात सांगोल्यामधून शहाजीबापू पाटील हे महायुतीकडून उमेदवार त्या ठिकाणी असतील. विरोधामधून नेमकं कोण असतात? शेतकरी कामगार पक्षाचा गेल्या अनेक वर्षांचा बालेकिल्ला सांगोला आहे. गणपतराव देशमुख आणि ऐतिहासिक असं रेकॉर्ड विधानसभेमध्ये जे केलं ते याच सांगोला मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना केलं आणि शेतकरी कामगार पक्षाला महाविकास आघाडीकडून ही सांगोल्याची जागा त्या ठिकाणी सुटणार आहे. तिथं मात्र शेतकरी कामगार पक्षाकडून जे विधानसभेची तयारी करत आहेत ते डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं चित्र समोर दिसत असलं तरी सुद्धा डॉक्टर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख दोघांमधील नेमकं कोण येणार, दोघांमध्ये नेमका छुपा संघर्ष आहे का, हा संघर्ष नेमका मिटणार, अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये अनेक वेळेला चर्चेल्या जातात. डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शहाजी बापू पाटील यांच्यात जर समोरासमोर लढत झाली तर सांगोल्यामधली जी ही 2024ची विधानसभेची फाईट आहे ती काटेकी टक्कर होणार आहे. कारण शहाजीबापू पाटलांच्या विरोधात गेल्या 4-5 वर्षामधलं निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट होताना मतदारसंघामध्ये दिसत आहे. कोट्यावधीचा, हजारो कोट्यावधीचा निधी शहाजीबापूंनी सांगोल्यामध्ये आणलेला आहे, मात्र तो निधी हा आमच्यासाठी आणला गेला का असा प्रश्न लोकांच्या मधून विचारला जातोय. बापूंनी निधी आणला, मात्र निधी वाटणारी लोक खाली काय करतायत यावरून सांगोल्यामध्ये उलट सुलट चर्चा सुरू आहेत आणि त्यामुळेच हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे की हजारो कोटी रुपयांचा निधी आणलेला आहे, मात्र त्या निधीच्या विरोधात जे निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे ते नॅरेटिव्ह बापू कसं बाजूला काढतात यावरती शहाजी बापूंचं पुढचं भविष्य अवलंबून असणार आहे. अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे बाबासाहेब देशमुख असतील, शहाजीबापू पाटील असतील, यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे सध्याचे जिल्हाध्यक्ष असणारे दीपक साळुंखे पाटील हेही सांगोल्याच्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. आजच त्यांचा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा सांगोलामध्ये मेळावा संपन्न झालेला आहे. विधानसभेची तयारी त्या दृष्टीने दीपक साळुंखे पाटील त्या ठिकाणी कामाला लागलेले दिसत आहेत आणि आपणच त्या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारीच्या रिंगणात असणार आहेत अशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी दीपक साळुंखे पाटलांच्या रूपाने सांगितलं जात आहे. शहाजीबापू पाटील, दीपक साळुंखे पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख या तिरंगी लढत नेमकी कशी होणार, समोरासमोर कोण येणार याच्यावरती बरचसं निवडणुकीचं चित्र अवलंबून असणार आहे. सांगोला मतदारसंघातला सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो म्हणजे या ठिकाणी असणारा जात कम्युनिटी फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतो आहे. शेतकरी कामगार पक्षाला सातत्यानं सांगोला विधानसभा मतदारसंघातील धनगर समाजाचं एक गट्टा मतदान आजपर्यंत होताना आपल्याला दिसलं आहे. तर शहाजीबापू पाटलांच्या बरोबर मराठा समाज हा आत्तापर्यंत उभा राहिलेला आहे. अनेक निवडणुकांच्या मध्ये बापूंचा पराभव झाला, मात्र 60 ते 70 हजार मतांचा जो गट्टा आहे तो गट्टा मात्र बापूंच्या बरोबर सातत्यानं कायम असल्याचं चित्र अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये पाहिलं. मात्र मराठा आरक्षणावरून हा मराठा समाज नेमका काय करतो आहे, एक मुठीनं एका ताकदीनं शहाजी बापूंच्या बरोबर असणारी ही मराठी कम्युनिटी ही बापूंच्या बरोबर राहते की मराठा आरक्षणावरून त्या ठिकाणी विरोधात मतदान करते. जो धनगर मतदार आजपर्यंत शेकापाच्या बाजूने काम करत आलेला आहे त्याच्यातील जे 2 नंबर फळीतले नेते आहेत ते लोकसभेला मात्र महायुतीचं रणजितसिंह निंबाळकरांचं काम करताना आपल्याला दिसले होते. त्यामुळे तो मतदार नेमका काय करणार हे सगळी विधानसभेची गणितं, लोकसभा आणि विधानसभा याची गणितं वेगळी असतात, नेते मंडळी वेगळी असतात. स्थानिकचे उमेदवार असल्यानंतर ही आपापली मंडळी आपापल्या नेत्यासाठी काम करणार का हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्यावरती सांगोल्याच्या 2024च्या विधानसभेचं गणित जे आहे ते ठरणार आहे. त्याचबरोबर मोहिते पाटील नेमकं काय करणार, कारण शहाजीबापू पाटलांनी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये मोहिते पाटलांना सरळ सरळ अंगावरती घेतलं, मोहिते पाटलांच्या वरती टीका केली, रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी देण्यामध्ये सुद्धा शहाजीबापू पाटलांचा खूप मोठा रोल होता अशा चर्चा मतदारसंघामध्ये होत्या. आणि त्यामुळं लोकसभेमध्ये जे शहाजीबापू पाटलांनी मोहिते पाटलांना अंगावरती घेतलं त्याचं उट्ट काढण्यासाठी मोहिते पाटील संधीची वाट बघत असणार आहेत आणि मोहिते पाटील सुद्धा त्या ठिकाणी या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षासाठी विजयासाठी काम करताना आपल्याला दिसतील. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील जोडलेली जी सांगोला विधानसभेला गावं आहेत ती गावं नेमकी काय करणार, शहाजीबापू पाटील की डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये नेमकं कुणाला निवडणार, कारण पाणी प्रश्नावरून शहाजी बापू पाटलांच्या विषयी या पंढरपूर तालुक्यातील काही गावांच्या मध्ये त्या ठिकाणी नाराजीचा सूर होता. सोनका हा जो तलाव आहे त्या सोनक्याच्या तलावामध्ये निराचं खोऱ्यातलं जे पाणी आहे, भाटघरचं जे पाणी आहे ते भरून देण्याच्या संदर्भात काही उपोषणं झालेली होती, शेतकरी संघटनेच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उपोषणं केलेली होती. मात्र बापूंनी आश्वासन दिलं, मात्र पाणी मात्र तळ्यामध्ये सोडलं गेलं नाही आणि ऐन उन्हाळ्यामध्ये या गावांना पाणी जे आहे ते पाणी मिळालेलं नाही. त्यामुळे ही गावं सुद्धा शहाजी बापूंच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सध्या तरी त्या मानसिकतेत असलेले आपल्याला दिसतात. ते नॅरेटिव्ह बापू नेमकं कशा पद्धतीनं बाजूला काढतात यावरती सांगोल्याचं चित्र असणार आहे. 2024ची सांगोला विधानसभाची निवडणूक आहे ती तितकी सोपी असणार नाही, कारण 2019ला डॉक्टर अनिकेत देशमुख आणि शहाजीबापू पाटील यांच्यामध्ये जी लढत झाली ती कटटुकट झालेली होती, काटेकी टक्कर झालेली होती. अगदी 500 700 मताच्या फरकानं शहाजी बापूंचा विजय झालेला होता आणि आत्ता लोकसभेमध्ये अगदी 4000 मताचं मताधिक्य जे आहे ते रणजितसिंह निंबाळकरांना महायुतीला मिळालेलं आहे. त्यातही सांगोल्यामधून चिन्हाच्या साधनामुळे पिपाणाने गेलेली मतं ही या मताधिक्यापेक्षा सुद्धा जास्त आहेत. 7 ते 8 हजार मतं पिपाणी या चिन्हाला गेलेली आहेत. त्यामुळं सांगोल्यामध्ये 50-50% लोकसभेला काटेकी टक्कर झालेला आहे. 2024ला इथला मतदार शहाजीबापू पाटलांना पुन्हा एकदा संधी देणार का शेतकरी कामगार पक्षाचं डाव्या विचारसरणीचा लाल बावटा पुन्हा 2024च्या विधानसभेमध्ये गणपतराव देशमुखांचा वारस असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख या दोघांमधील जो उमेदवार येईल तो उमेदवार त्या ठिकाणी विजयी करणार का दीपक साळुंखे पाटील ऐनवेळेस नेमकी कोणती भूमिका घेणार यावरती सांगोल्याचं चित्र अवलंबून असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सांगोल्यामधून 2024ला शहाजीबापू पाटील विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख या दोघांच्या मध्ये लढत झाली तर नेमकं काय होणार, लढत नेमकी कोणात व्हायला पाहिजे हे सुद्धा सांगायला विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा.